बातमी आहे द्रौपदी मुर्मू यांच्या संदर्भात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा कोल्हापूर दौरा आयोजित करण्यात आला होता, मात्र आता तो दौरा स्थगित झालेला आहे. अतिवृष्टी आणि पावसामुळे हा दौरा स्थगित करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणाऱ्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा दौरा स्थगित करण्यात आलेला आहे. या दौऱ्याची सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातील आई अंबाबाईचं दर्शन घेऊन होणार होती. कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा उद्योग समूहाचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या कार्यक्रमाला त्या उपस्थित राहणार होत्या, मात्र अतिवृष्टी आणि पावसामुळे त्यांचा हा दौरा स्थगित करण्यात आलेला आहे. नियोजित दौरा लवकरच जाहीर करण्यात येईल असं प्रशासनाने सांगितलंय. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
महाराष्ट्राच्या दौऱ्यावर राष्ट्रपती मुर्मू ह्या दोन दिवस येणार होत्या. अठ्ठावीस आणि तीस तारखेला राष्ट्रपती येणार होत्या. त्याचबरोबर त्यांचा कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा कारखान्यावर उद्योग समूहाचा मोठा कार्यक्रम महिलांसाठी होता आणि ती पहिला कोल्हापुरातील कार्यक्रम असलेला अंबाबाई मंदिराचे त्या दर्शन घेऊन इथून कार्यक्रमाची सुरुवात होणार होती. परंतु पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे त्यांचा दौरा कॅन्सल झालेला आहे. त्यामुळे स-, सर्व यंत्रणा आता स-, निवांत झालेल्या आहेत, कारण गेल्या आठ दिवसापासून राष्ट्रपती मुर्मू यांच्या तयारीसाठी अ, मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आली होती. अंबाबाई मंदिरातील स्वच्छता असेल, सगळ्या स्टॉलधारकांना, अ, यंत्रणेने सूचना दिल्या होत्या की आज स्टॉल बंद करा. त्याचबरोबर, अ, सगळ्या पर्यटकांच्यावरही बंदी येणार होती, परंतु त्यांचा दौरा रद्द झाल्यामुळे आज मंदिरामध्ये व्यवस्था सर्व व्यवस्थित चालू आहे आणि त्यांचा सुधारित दौरा थोड्याच दिवसात नक्की निश्चित होईल असेही सांगण्यात आलं आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.